नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, यावर्षी केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीच्या धोरणाचा जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला. मित्रांनो, लोकमत न्यूज नेटवर्कच्या बातमीनुसार कांद्याबाबत सरकारची धरसोड भूमिका, निर्यातीवर लादलेले 40% किमान निर्यात मूल्य आदी कारणांनी मुंबईच्या न्हावा शेवा बंदरातून समुद्रमार्गे कांद्याची निर्यात 60 टक्क्यांनी घटली आहे. मागील वर्षी जुलै महिन्यात या बंदरातून 8,91,74,760 मेट्रिक टन कांदा विविध देशांमध्ये भारतातून रवाना झाला होता. या वर्षात जुलै महिन्यात केवळ 2,17,65,322 मेट्रिक टन कांदा समुद्रमार्गे विदेशात पोहोचला आहे. या एकाच महिन्यात तब्बल 6,74,09,400 मेट्रिक टन कांद्याची घट दिसून आली. ऑगस्ट महिन्यातही वेगळी स्थिती नाही. देशातील कांदा निर्यात गतवर्षात 13 टक्क्यांनी घटली असल्याचे आकडे जून महिन्यात समोर आले होते. त्यानंतरही निर्यातीचा आलेख सातत्याने घसरत असल्याची बाब प्रकर्षाने जाणवते. वर्ष 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये कांदा निर्यातीतून 3,874 कोटी रुपयांचे परकीय चलन मिळाले होते. विदेशात जाणारे कांद्याचे कंटेनर घटल्याच्या बंदराच्या उत्पन्नातही घट झाली आहे. बांगलादेशकडील निर्यात मात्र सध्या सुरळीत आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बांगलादेशला ट्रकद्वारे कांदा निर्यात सुरळीत सुरू झाली असल्याची माहिती प्रमुख निर्यातदारांनी दिली. बांगलादेशला राजकीय अराजकता माजल्यावर सीमा सील असल्याने दोघा देशांच्या सीमेवर कांद्याचे ट्रक अडकून पडले होते. 36 तासानंतर वाहतूक सुरळीत झाली आणि 2 दिवसांनी पुन्हा काही काळ ट्रक थांबले होते. मात्र आता 4 ते 5 दिवसांपासून भारतातून दररोज 80 ट्रक कांदा भरून बांगलादेशला पोहोचला आहे. हा एक दिलासादायक कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. मात्र दुसरीकडे समुद्रमार्गे निर्यात मात्र घटली आहे. त्यामुळे मित्रांनो, या अशा सर्व निर्यातीच्या अडवणुकीमुळे जो कांदा बाजार भाव ज्या प्रमाणावर वाढायला पाहिजे होता त्या प्रमाणात वाढला नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.